अहो पोरं वाटून मागताय, मी पण रुपालीला फोन केलाय, येते म्हणे ती.
बरं केलं, उगाच थोडी लोक म्हणते म्हातारपणात तरी एखादी लेक लागते म्हणून. या काट्याचा काय भरोसा आहे, आपल्याला सांभाळतील नाही सांभाळतील. पण तुला सांगतो मा तो काळा भांगार जवई आणि ती रुपाली आपल्याला कधीच अंतर येणार नाही.
खरंय तो.
आई बाबा बरी तब्येत?
बरे बरे.
आई बाबा बरं झालं तुम्ही आम्हाला बोलवून घेतलं. दादा आणि सुनील इतके मतलबी असतील म्हणून वाटलं नव्हतं आम्हाला.
मामा मामी हे बा रुपालीचं नाव ठरलंय बरं का, आम्ही वाटा मागणार आहे बा. आम्हाला तर काही अपेक्षा नाही आहे, पण कसं आहे सुनीलला नानीला झाडा सुकवण्यासाठी करतो आम्ही, बरं राहील.
बरं केलं पाहुणे तुम्ही आले.
आणि का हो, ते जर नाही म्हणले तर?
तू सहाय्य नको करू ना.
बरं चला तुम्ही चहा ठेवी द्या तुम्हाला, येईन तर पंचमंडळी गावात.
अरे रामराव, सुनील, अनिल आहे का कोणी घरात? पंचमंडळी आले होते गावातले.
या या मंडळी, बसा बसा.
नाही नाही बसत नाही आता. आता का नाही ते काय आपलं ते वाटणीचं ते करून घेऊ आपण.
हा आता आम्ही बसत नाही, आम्हाला एवढं तुमचं उरकून ते सखारामचं आहे ना ते बांधकडला ट्रॅक्टर आल्यानं ते बी खेटून आम्हाला ते उरकायला जायचंय.
बरोबर.
बर बर.
आम्हाला हेच काम राहत दिवसभर, येत हे जेव त्याच पेटेव.
असंच चांगलं जमत भाऊ तुम्हाला.
सगळ्या तोंडावरून बोल.
मग काय काय आवरून बोलू?
अहो ते चहा पाण्याचं भागत म्हणत होते.
अरे बोलला असेल मी, म्हातार माणूस घ्यायचा झकून जाता.
ते चहा वरून द्या झालं. माया वहिनी ठेवा तर तुम्ही चहा, आम्ही घेतो इकडं उरकून तवर.
तू भाकरी खातो
अरे सुनील अनिल बाहेर, अरे अरे मंडळी आले होते.
या मेल्याला एका दिवशी चहा उंदर मारायचं औषधच टाकून द्यावं लागत. मग मेल्यावर म्हणन देव टाक टाक चहा.
बरं सरपंच तुम्ही नका लक्ष देऊ तिकडे, हे आपल्या घ्या इकडं उरकून.
अरे सुनील आणि इकडे या बरं.
हा आलो आलो. काय म्हणते सरपंच, आले का?
आलं ना.
बर.
मी काय म्हणतो सुनील, तू कनी वरल्या कडला घर घे आणि अनिल तू कनी खाल्ल्या कडला घर घे. आणि हे समोरचं अंगण आहे का, हे दोघाला समायिक राहून द्या. काही अडचण आहे का तुम्हाला?
चालेल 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 हा चालेल.
चालन का? उगाच म्हणलं का सरपंचांना असं केलं म्हणून.
चालन चालन.
एक तर त्या गांजाच्या धंद्यात मला काही कळत नाही.
सरपंच तुम्ही हजार सांग बाजूला, पुढचा नंबर माय.
मग घरी जा तुम्ही.
आता तुम्हाला जनावर आहे का रे?
हा आहे ना, दोन म्हशी.
काय काय? दोन म्हशी आहे.
हा.
अजून दोन म्हशी आहे.
हा हाय, दोन म्हशी फक्त.
बर बर ठीक आहे.
त्या गावडे काय काय असं म्हणा तुम्ही.
हा दोन म्हशी.
हा.
बर बर बर. दोन्ही दूध देते का म्हशी?
एक दुभती आणि एक खाटी.
दूध तीन काठी आहे का?
हा.
बर, मग मी माझ्या हिशोबाने वाटण्या करतो. पटन तर सांगा.
हा.
काय कर माहिती का अनिल, तू दुभती घेऊन टाक आणि सुनील तू काय कर, तू काठी म्हैस घेऊन टाक.
हा. काऊन मला दुभती चालत नाही काय?
अरे बावळा झाला का तू? त्याच्या घरी लेकबाळ आहे, त्याला लागत दुधा पाण्याला. तुला जरा अजून टाइम आहे. अरे तुला अजून पोरा स्वराला टाइम आहे असं म्हणलं मी.
मग असं काय, अरे अजून जरा टाइम है.
हा, मग मी बरोबर अंदाज लावूनच बोलतो भाऊ. हे काय उगाच गळाले का म्हणून?
नाही नाही, म्या गाडी लेते काय कळलं.
तुम्ही चांगला जाळ केला बाबा. बरं एक काम करा आता, तुम्ही दूध तिला देऊन टाक आणि काठी तू घे. फक्त आता जरा दुधाच पाहतो भाऊ तुम्हाला.
हा मी काय म्हणतो, मला मला ना त्याला सांगा का रोज एक तांबे दूध द्यायला. काहून का माझ्या बायकोला दूध काला खायची सवय.
मग साखर टाकीत असून दुधात.
तुझ्या बायको दूध काला खाती? तुझ्या बायको दूध काला खाती?
मग असं सारखं काय झालं?
दूध कायला खाती.
काय धंदा आहे? एक काम कर, जाऊ दे, खाता संजय त्याची आवड आहे. तू काय कर माहिती का मग? बाय अनिल, काही कटकटीची कामं करू नका. तांब्या भरतून त्याला नेऊन द्या जाय.
चालन चालन. पण पण सका तात्या तुम्हाला मी सांगितलं आताच, मी तांबड दूध देऊन देईन, पण जेव्हा आमची म्हैस आटल तेव्हा त्याला बी तांबड दुधात आणून द्यावं लागल, तो बी बिना पाणी टाकता.
अरे भाऊ त्याची डेअरी ना, तो कुठं पाणी टाकीन मग?
हा रेकॉर्ड आहे आपल्या डेअरीचा, तसं विचारून घ्या कोणाला.
बरं, त्यानं सांगितलं तसं करायचं. तांब भरतून तो नेऊन द्यायचं, त्याच्या आटली तो त्याला नेऊन द्यायचं, तो आटली तो तुला आणून दे. काही कटकट आहे का?
नाही चालतं, काय अडचण चालन चालन
चोख वाटण्याचं काम आहे भाऊ आपल्याकडं, कोणाचं असलं तर कळवा.
हम्म या घरात यांनाच गावात आग लागली सर. याने वाटणे केला सर, जाळत आला या कामाचा.
चला आता पुढं वावराच्या करून घ्या वाटण्या.
बर बर. हे बा पोर, तुम्हाला मी सांगितो, तुम्हाला घराजवळचं जे चार एकर वावर आहे का त्याच्यातून ते ना दोन दोन एकर तुम्ही वाटून घ्या. आणि घरावा घरावावर गावाबाहेरचं जे वावर आहे का ते तीन एकर आहे तुम्हाला, त्यातून एक एकर तू घे, एक एकर तू घे, आणि ते एक एकर उरण ते म्हातारवतीला खायला राहून द्या. पटत आहे का तुम्हाला?
चालन चालन चालन.
चालन चालन.
पोलीस पाटील मला वावरात हिस्सा लागतो म्हणजे लागतो, नाही तर मी सातबाऱ्यावर सही करणार नाही.
हा
हा काय ताण यार.
का ग ताई, तरी म्हणलं तू आज वाट वाकडी करून कस काय आली इकडं? कधी फोन केला तर येत नव्हते आणि आज वाटण्याचा दिवस आला, तू दाजीने लवकर आले.
मला आई बाबांनी बोलून घेतलं.
नाही नाही तुला नाही पुळका सुटला तर ताईला बोलू नको बोलू नको. आता बरी राहिली का? आली ना आपल्या जाऊ द्या.
अरे सुनील, लेक वाट वाटा मागू राहिली तर द्यावं लागत, कायदा बी तेच म्हणतो.
गंज पळून दिलता ना, गंज लाख लाख रुपये लावले तिच्या लग्नाला, आता बरं राहिलं ना आम्हाला.
ए पोरं हो, मै लेक येती आणि ती जमीन बी आमचीच आहे. आम्ही आम्ही काही करू, तिला गच्ची वाटा द्या.
आता तू बी तिच्याकडूनच बोलायला लागली का?
मै लेक येती.
हा मग गंज पिशे बरोबर जाते ना तिला.
हा बोला ना ती तिच्याकडून. काय
बरं झाले का वावराचे वाटे?
हो
आता ते चिल्लर चाललर वस्तूचे काय असेल ते वाटे करून घ्या, आपल्याला बाकीचे काम धंदे.
मी काय म्हणतो, तुम्ही सगळ्यांना वाटणे केले आता.
पुढे या जरा, पुढे या, लोकांना वस्तू दिसून द्या जरा, उजूक लोक गडबड करते गावात.
म्हणा गुरुजी, मी काय म्हणतो, आता सगळ्यांनी तुम्ही वाटणे केल्या, आता मी घरातल्या भांड्याच्या वाटणे करतो. म्हणजे आपलं काम कसं आहे, एकदम कसं आहे सरपंच? हा हा
चोक आहे चोक. तुम्ही भांडे फोडायला आले का?
जरा म्हणा आपटा भाऊ जाईन तुटून अगोदर
हे पा, मी काय म्हणतो, ही ही वखळ तुमची आणि ही मुसळी तुमची, बरोबर आहे नाही?
मग
चोख काम आहे भाऊ तुमचा, चोख.
हे बा, मा काही चुकलं का? नाही ना?
नाही नाही
सांग, बोला ना, मा काही चुकलं का?
नाही नाही बरोबर.
वाट्या बरोबर उरेल ना? कसं मापात पाप नाही लागत आपल्याला, आपलं काम एकदम चोखच आहे का हो गुरुजी?
तू करायला जन्म व्हायलाच नाही भाऊ तुमचा.
हे पा भाऊ, ही कुऱ्हाड तुमची, नाही ही कुऱ्हाड तुमची, बरोबर ना?
गांजाची गांजा चढला काय तू बाबा?
हा दांडा तुमचा.
दांडा का
हा आता तो काय करतो, तो दांड्याला कुऱ्हाड पाहायची आणि तो कुऱ्हाडीला दांडा पाहायचा,
दांडा आणायला काय माहिती फक्त आता.
बरोबर आहे की नाही?
हा म्हणत्या वाटण्याचा
आता राहिले हे पा, यो पोळपाट तुमचा, आणि शेवटचं हे बेलनं तुमचं, बरोबर आहे का? आता सगळ्यात मोठी इस्टेट म्हणजे प्रॉपर्टी, सगळ्याच मेन सगळ्यात भारी देतो आता. भाऊ, ही गाय छाप तुमची, ही गाय छाप तुमची, आणि शेवटचा उरेल हा चुना तुमचा. आपल्याला मापा आपल्याला मापात पाप चालत नाही.
म्हणजे लाव
वाटे बरोबर झाले पण
हा लावला आम्हाला सुना तुम्ही आता.
आहे की नाही?
रामा भाऊजी, पण एका गोष्टीची तर वाटी राहिली ना.
कोणती वहिनी?
हा गाल आमचा.
आता मी कोणाच्या वाटण्या काय कोणाच्या वाटानं सुद्धा जाणार नाही. लय जिरली हो माहित आता.
बरं रामा भाऊ चहा घेऊन गेले असते ना. माया वहिनी ठेवा तर तुम्ही चहा. आपण चहा म्हणा ठेवा म्हणल्यावर ना चहा आली नाही असं होणारच नाही हो कधी. हे बा आता चहा येईन आपल्याला.
हा याच्यात पत्ती आणि पाणी.
ही टाकली पत्ती.
बरं बाई तुम्हाला चहा द्यायचीच नव्हती ना असं सांगायचं ना मग. थांबा पिऊन पाहतो थोडीफार लागली चव तर. हे पानसट माले हे
लय गोड लागली असन तुला चहा, तू तर पिलाच नाही, पण मला अशी पाहिजे ना जिरूनच टाकली तो उचूक एकटा.
येऊन द्या भाऊ, येऊन द्या आपल्याला बी गंजीरली आपली बी आता.
अरे पोर हो, अरे किती कष्टानं ह्यो वाडा उभा केला होता आम्ही, आणि तुम्ही त्याला तोडू पाहत्या.
हवा नाही हवा नाही, सकाळचे सहा तर संध्याकाळचे सहा इथं उंदर खेळते उंदर, आणि सकाळ संध्याकाळचे सहा तर सकाळचे सहा इथं घुसा नाचा त्या घुसा.
हा आता कसा गोड लागायचा तुला वाडा? तो आणली श्रीमंताची पोर करून भेटलं तुला कमाल. आता काय गोड लागत तुला?
आता सगळ्यात महत्वाचं, आई बाप कोणात राहणार?
सांभाळीन ना देऊ.
मी काय समोर समजेन ते मग गंतुपती माहिती दिली ना त्याला.
कर हो, मी आहे बाबा सांभाळू. तुला काय डाउनलोड करून आलेले का? तुला बी ते ना जन्म द्यायला ना, सांभाळ तू.
दादा तू आलटू नका तोडून तोडून सांगू राहिलो.
ए मा आवाज आहे, मी आलडनच काही करू
दादा तू आलडू नको.
आलडन रे मी.
दादा मी तुला
ए
ए भांडू नका रे.
पहा तो त्याला लयच बोल राहिलो. काय आवाज खाली कर, आवाज खाली कर रे.
अरे भांडू नका, भांडू नका रे, भांडू नका रे.
रे माई का यांना पाहतोच मी एका काय लय जादा झालं यांना. अरे होय खरं भांडते तुम्ही? हा दिला तुम्हाला वाटून देता काय भांडू आला?
किंवा भांडवला वाटून त्यानं मागितलं होतं पहिले.
पास लागत तुमच्याकडे एका कायकडे जरा
इकडे इकडे तू
ते आलटत होता ना त्याला सांगा ना मग बायको मागे राहते का मला आणतो तुम्ही.
आई बाप सांभाळायच्या जीवावर एवढं त्यांना पाहता का घुबडतो अनाच्या?
याच्यासाठी जन्म दिलता का तुम्हाला?
ते तुमची गलती माहिती.
बरोबर.
ए भांडू नका, भांडू नका. थांब मी सांगतो. आता करा, पंधरा दिवस तू सांभाळ, पंधरा दिवस हा सांभाळीन. थांबा थांबा, पंधरा दिवस हा सांभाळीन, पंधरा दिवस हा सांभाळीन. महिन्यात एकतीस दिवस आले, एक दिवस म्हातारी म्हातारी जाणार कुठे? मग तुम्ही काय म्हातारा म्हातारी वावर काय बोकंडी नाही आलाय का? ते प्रेमान द्यायला आम्हाला.
हा प्रेमान दिले.
भाऊ आजकाल कोणीच कोणाचं नसतं. वावर भेटला त्यांना, आता वावर घ्यायसाठी तर आले ते काय सांभाळीतील?
अरे बावळे, अशा वाटण्या करीत राहते का? एवढा वयस्कर माणूस सोडून द्याला, काय वाटण्या करता तुम्ही? किती का लोकांच्या सुईवर लावून दिलं ना काम.
पाहू राहिलो आम्ही किती सोयीला लावलं तुम्ही.
हे हे पंधरा पंधरा दिवसात द्या सोडून. तुम्ही एक काम करा, म्हातारी एकीकडं, म्हातारी एकीकडं.
हम्म, पाहिलं की सुईना वाटणी.
अरे लय लय जोरदार काम चालत. ज्याच्याकडे लहान पोरं तो म्हातारीच घेतो. आता एक काम करा, तू काय कर, म्हातारी घे आणि पोरा तू म्हातारी घे.
नाही नाही नाही, मान मा बापात जमत नाही, मी म्हाताऱ्या सांभाळणार नाही.
आलंच ताण आहे रे तुला, कोणालाच म्हातार लागत नाही. हा अरे ये पडद्या गप आहे. तू काय कर, तू म्हातारी घे आणि तू म्हातारी घे.
बर
चालेल का?
हा मग चाल
चालन चालन चालन.
गावाजवळ गावापुढं नाक कापू नका मा.
नाही नाही
सारं गाव मला बोलतो वाटण्याला त्याला. आणि तुम्ही जर उद्या बदलले ना बेटे हो, पहा मग तुम्ही. चालेल ना?
चालन चालन.
चालेल चालेल.
चालेल चालेल, ठीक आहे. आता ताण घ्यायचं नाही, येतो मी आता.
हो.
मग आम्ही टाइम झाला, लहान आहे पोराकडून मोठ्या पोराकडे जायचा.
हम्म, पाहिले घ्या ना वाटणी घरी घ्यायची घरात.
अरे काय लावलं हे पोरांनी? जेव्हापासून ही मुलं जन्माला आली तेव्हापासून तू पत्नी म्हणून सर्व कर्तव्य विसरून त्यांच्या मागे राब राब राबलीस.
हो खरं आहे धनी तुमचं, मी त्यांच्यात हरवून गेले आणि तुम्ही सुद्धा तुमचं आयुष्य सगळं कष्टात घालवलं त्यांच्यासाठी.
अगं कधी कधी असं वाटतं की ही मुलं जर झालीच नसती तर किती बरं झालं असतं ना.
अहो तुम्ही असं नका ना बोलू.
अगं मग मी काय बोलू, निदान हे असलं दुःख तरी आपल्या वाट्याला आलं नसतं.
अहो आपल्या मागच्या जन्मात काही पाप केले असं त्याच्याच फळ भोगू राहिलो आपण आता.
अगं असं वाटलं होतं की लेकीचं लग्न मोठ्या थाटामाटात करेल, पण तिने ते सुद्धा सुख माझ्या नशिबी येऊन देणार नाही.
अहो तिला आपल्या वीस वर्षाच्या प्रेमापेक्षा दोन महिन्याचं प्रेम जास्त वाटलं.
अगं जे ते रुपालीने केलं तेच सुनीलने सुद्धा करून मला गावात होती नव्हती ती सुद्धा इज्जत माझी वाट, त्याच्या इज्जतची वाट लावून टाकली. मला गावात तोंड दाखवायला सुद्धा जागा नाही ठेवली ग.
किती कष्टाने वाडा उभा केलता, आता हेच पोरं ते वाडा वाटायला पाहत आहे.
अगं लहानपणी हीच दोन मुलं खाऊसाठी भांडायची आणि आज हीच मुलं आई बापाच्या वाटणीसाठी भांडताय.
खरंय तुमचं.
अगं एक बाप दहा मुलांना सांभाळू शकतो, पण दहा मुलं मिळून एका बापाला सांभाळू नाही शकत. ही आजची सत्य परिस्थिती आहे. मागच्या जन्मी आपण काहीतरी पाप केला असेल म्हणून त्याचीच फळं आपल्याला या जन्मात भोगायला लागताय. हनुमंता, आता तुलाच माहिती अजून आमच्या कर्मात काय काय लिहिलंय.